भेळ या खायला. दीदीच्या घरची भेळ. बघा, रेसिपी रेसिपी बनवतो दिदा बा.
बघ आमच्या दिदाबाईची.
हो काय परी खाती तवा तिकडं. डाकू ए डाकू.
परी ना जीन खाती आहे ना.
हम्म. ये. इकडे कवा यायची ती?
मी बिया खायला भेट.
बघा बघा, आमची पंगत बसली दुपारची बेळवरच.
3 वाजता.
हम्म. हो का, इथं पाच सहा पदार्थ खाऊन झाल्यात.
काय होतं आता?
काय खायचं परत तुला? हम्म? मम्मी बेळ द्याय ना. हम्म? अरे, आज लय वार सुट असतो तिकडे विदर्भात, पाऊस सांगितलाय ना. दीदीचा बेळ.
आहे गोड आहे हो.
हम्म. पोरीन मगाशी ककडीन ती खाली, त्यात नसती का?
हो, दोन दोन घास खाल्ले.
का तू नाही खायची? तुला दिलेली खा. खा तिखट कसं वाटतंय बघ. तोंड तोंड बघू इकडे बघ. तोंड बघ कसलं केलंय.
तिखट लागलं.
हम्म. आमच्या आमच्या नको. हम्म. तिखट लाग
खायचं जरा.
तिखट लागले बरं का तिला. पाण्याकडे गिर चालली वाटतं.
पप्पा येतं का? पा.
घेतलो का?
मामा बसल्या बसल्या पान खाल्लं. मला राहू दे.
माझा राहू दे.
चला पटकून ये लाया साधा त्यान.
हे लावायचं असलं हे या. साध्या नव्हत्या लाया.
हम्म.
मधनं खायच्या पण जरा.
चांगले आहेत का?
साध्या लाया पत्र चिम झालंय.
असं झालं वातावरण बघा.
वातावरणात मस्त ऊन आहे. किती पाहिजे तेवढं.
आणि हे डॉन आणतात पाणी आता. डॉन, काय झालं हो?
पाणी तिकट चारतंय मामाला म्हणावून काय झालं?
मम, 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 मम.
तिखट लागलं आम्हाला बाबा.
मित्रांनो, ही आहेत गॅलरीतली दिदीची झाडं. हो का? कोरपड पण आहे इथे. हो का? कुंडीत हे गुलाबाचं झाड आहे. इथं पण गुलाबाचं एक आहे. हो. परूची सायकल तर पार इकडे बघा, इकडे येऊन पडली खदानी. हो का? इकडे बांधकामाचा विषय चाललाय. मी मागल्या 5-6 महिन्याखाली आलो, त्या बिल्डिंगचं काम चालू होतं. काय पुढच्या काम ओके झालेलं आहे. आणि खाली चालू आहे फोटो सेशन. तो दिसलं म्हणलं काढा एक छोटासा व्हिडिओ दवा म्हणलं गेले तुम्हाला. 4 वाजले, 4. असं वातावरण झालंय. उन्हाचा पारा खूपच तापलेला आहे. बघा, चला. आमच्या डॉनचं काय, डॉन काय चाललंय रे? काय चाललंय डॉनचं काम का चालू आहे? बाटलीचं बुचन बसा नाही, बाटलीत पाणी नाही. दिदे, इकडे पाण्याची बाटली कुठली या? पाणी आहे का फ्रीजला? त्याला पाणी द्यायचंय. आहे का पाणी फ्रीजला?
काय फ्रीज मध्ये आहे की?
आहे ना?
आहे की दुसऱ्या बाटलीत?
थांबा, देतो मी त्याला पाणी.
हा, तिला दिलंय पाणी, पिवलंय ती.
तो का मोकळीच बाटली पिती तोंडाला लागली.
पिली पिली पाणी तिला सांडाय.
बरं, पाणी प्यायचं का?
सांडतंय पाणी तिले.
प्यायचं का पाणी? पा धर.
पित प्यायचं म्हणलं की पित. टोपान भरून द्यायचं पी.
चला मामाकड, चला चला मामाकड.
जा जा, देते मम्मी देते जा.
धर की पा.
पेले.
नको आहे.
हा धर.
नको म्हणती.
खेळायला पाहिजे. खेळतोय पाण्यात.
मला वाटलं पाणीच प्यायचंय तिला.
पिली.
परुडॉन.
परी डॉन.
चला.
डॉन. ती लावला का दरवाजा तिकडे?
चल.
ते खिडकीत जाते पळ पळ.
थांबा लावतो.
आणि माती खाती जाऊन खेळते. आणि ते आपण भरून ठेवू, भरून ठेवू आपल्या फ्रीजला गार व्हायला ती.
चलो. चला चला.
आपण भरून ठेवू बाटली.
भरून ठेव. चल चल काकाला चल. आजी पैसे दी बाटली. बाटली दे.
आणि ते आपण भरू बाटली.
जा.
पाण्याने भरू आपण, भरून आणतो तुला.
आजी पैसे दे. हो का आमचा डॉन कसा आहे डॉन येऊ. हो का हे आमचं चिंटू पंटू काय करतोय? चिंटू पंटू आव काय म्हणते बाय? कुठं जायचं? मामा कुठे आहे? कुठे आहे मामा? मामा कुठे गेले? कुठे आहे मामा? इकडे बघ, मामा कुठे गेले? तुला बसती का बांगडी? तो का बघा कशी घातली, तो का गोट कसा घातलाय हातात. पोर गेले नखर करते यावं काय सांग. तो काय का तुझं नाटक? इकडे बघ, इकडे बघ. काय करती? कलर देती काय घराला? हा कलर देती? दी बरं. हा दे दे. अय आम्ही व्हिडिओ काढतोय, चला तुम्ही नका येऊ. आमचा आणि परत आम्ही घराला कलर पेंट चालू आहे <laughs> का नाही परू? घराला कलर गेलाय देतोय म्हणा आम्ही. हा, द्या. बघा किती हुशार बाई बघा. कोणाला तरी जमतंय का असलं काम? का नाही का बाय जमतंय का म्हणा मम्मी तुला तरी?
हा, बस आता.
मम्मीला म्हणा जमतंय का तुला तरी?
चुप.
चुप नाही, आता आमचं काम चालू आहे. बांगडी बांगडीन कर बाय, बांगडीनी नको.
ए, रट्टा दे ना मी.
नाही चल चल मी आहे चल. मम्मी खवाती काय माझ्या बायला? कर कर चल आपण आहे दोघं. मी ऐकतो यावर. कर कर हो किती कर कर. काय का भ्यायचंय मामाला? नाही भ्यायचं. घे घे, ओक धर.
परे.
ओक धर हा.
नको देऊ ती नकात शिरतय, नकात दुखू होते ती परत. त्याचं पोपट निघलंय.
हाताने काढायचं नाही बाळा, हाताने नाही काढायचं. आणि घासायचो खाली असं घासायचं.
बस म्हणल्यावर.
चला चला आपण फिरायला जाऊ. फिरायला फिरायला चल चला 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 चला. पा प्यायचा का पा? कुणाच्या केसाच आहे हो का? टोकऱ्याला लावायचा का टोकऱ्याला? बाबो अयो कोण दिसतंय बाया बाहेर? आ कसं करतंय बघा गदडे.
किती पेडा दिसता गुळचाट निघतोय. बघा हो का, हो का बघा, हो का बघा कसं करते. मम्मीने बोललं की लगेच राग येतोय. का नाही पेढे? अय पेढे, तो तो का पेढा कसं येड्या करतोय बघा. पेढे इकडे बघ. परीला घाल की चांगले कपडे आहेत, तिथे फोटो काढू आपण. होय ग?
कशाला फोटो काढायचे?
तू काढाय ना ग. हो
पण चालले मी कुठं?
हक हक ए इकडे बघ की, हक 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 बाय बाय.
नाही, कुठं चालले?
असं नाही नाही चाललं नाही नाही ठीक आहे हक हक. नाही नाही चला.
का. चार्जिंग संपली रे, त्यामुळे दमान चालतंय.
नाही नाही हक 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 हाय की इथंच हो.
असा आडवा काढ रे काय असं.
आडवा का?
हम्म.
हा हा.
येऊ द्या स्लो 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 मध्ये.
बंद केली, बंद बंद केली. लय छाप
नाटक कर.
चालू कर.
चालू कर बटन, चला.
अरे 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 राहू, चालूच राहू दे तिला.
एवढंच बटन बरं माहित झालंय का तुला?
तुला कंटाळा आला, राग आला दिसतो.
खाली उतरायचं का? खाली उतरायचं खाली.
उतर्या खाली उतर्या.
पळा जा मामाकडे. कसं आहे?
आले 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 आले.
सबसे तिची चालण्याची होय, चालण्याची स्टाईल मोठ्या मामावानीच हात असं सबसेला असं करतो फिरतं आम्ही हात असं असं करतो राहील
हा हा. मोठा मामा तर लय हलवायचा बारक्यापणीच राहत.
तसंच हलवतंय.
शाळेत नाही आता जाताना तर लय हलायचं त्याचा हात.
ठीक आहे, तो असं चांगला असं हलवतोय असं लांब लांब.
कुठं चालली? चप्पल आणाय पाहिजे होती.
अयो तू गाडी चालली तुझी ते खूप
चल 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 चल.
तिने तिच्या डोक्यात आणले आता कुठं तिकडे गेट कडे जाईल पोरगं पार डायरेक्ट.
पिले.
नाही पायऱ्यावर चढून आता आता नाही आवडत.
नो नो नो. कुठं चालली तू? कुठं? नको तिकडं, नको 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 नको.
तिला खाली नाही तिकडे गेले वाट.
तू येतो का इकडं? शिर्षा दीदी चालली आता झोक्याच्या ह्याच्यावर.
दोन दोन वाजता तरी चालले बघू.
पिले नको.
मित्रांनो, अशा तऱ्हेने परीच गाडी सोडून असं खेळायचं नियोजन चालू आहे.
गाडी सोडून माती खेळायला निघतंय पोरगं.
हा का बघा, झोक्यावरचं नियोजन चाललंय आता, झोक्यावर जायचं. आमची गाडी कॅन्सल होय बरू, ओनली झोका.
पोरांना माती
येऊ काय वजन काटाय काय येऊ.
जा इकडे हात.
हा खेळा चला. अयो कोण बाळ खेळतय रे झोका?
ते हसलेलं दिसते.
कोण बाळ झोका खेळतय? कोण खेळतय झोका?
हाय बोल हाय.
हाय म्हणाव हाय.
आमच्या मामाच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा,
करा लाईक चला
पटापटा पटा लाईक करून टाका. चला
चला म्हणा.
तर मामाच्या व्हिडिओ दिसते झोका खेळायला.
<laughs>
मामा बस म्हणा त्याच्यावर.
अरे ती काय स्प्रिंगचं तसलं बसायचं काय हो?
ती गाडी आहे. हम्म?
मामा बस.
ए, तू कशी इकडे व्हिडिओ करायचे काय?
दर्या आहेस.
हा बस.
हात काढ.
वा वा वा,
झोप काय नाही न्यायचं.
हळूहळू खेळ.
नाही तर व्हिडिओच्या नावात काहीतरी कुठं बघा कसं खेळतोय आणि झोका परीन मी
नाही पै म्हणूनच घेते का पै?
मग
आता काय करा बाबा.
कसं आहे
पिले तू मामा खेळता.
आमचं झोका खेळायचं नियोजन चाललंय. झोका का नाही परू? ओ
वा
हो करते.
वा म्हणत बाई वा.
वाव, कुठे आहे मामा? वाव,
तू म्हण रे तिला.
अंतर
झालं का? तू बस आता.
मी कशाला नको आहे मला.
बस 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 की बस. मायली की नको वहिनी काय
तिचा मनाने हात तेवढा.
<laughs> बाहेर निघतात, बाहेर निघताय लाग. पर इकडे बघ, इकडे बघ, चाल. किधर देखते तू?
उतरायचं का आता? काय उतरत नाही, उतरत नाही आता, उतरायचं नाही.
हम्म ती ना उतरू का मी तिला एका मिनिटात खाली?
बस मग गाडीवर, काय करतो?
त्याला काय उतरायला?
संध्याकाळी आणू आपण. आता गेल्या चार्जिंगला.
गाडी चार्जिंग नाही रे, तुम्हाला म्हणलं होतं का नाही मग तिची बॅटरी डाऊन.
आम्हाला वाटलं
पण
आणि काय होतंय माहिती का?
मी सांगितलं होतं तिला, म्हणलं चार्जिंग नाही घडीभर लावा.
तर तुम्हीच म्हणलं हाय घंटे किती हाय ती कळत नाही म्हणलं आम्हाला.
बॅटरी डाऊन होती, कारण काय माहिती का, बसून असलं का नाही आपापच मताने बॅटरी डाऊन होती.
ही सारखं करतं चालू चढून.
हा.
तू तर येतो. पुढून.
चलो चलो चलो, धरो धरो धरो.
कटाळा आल्यावर त्याला राग आल्यावर द्यायचे सोडून.
मित्रांनो, ही झाड आहेत. हो का? कबूतर कबूतर जा <laughs> कबूतर बी बसली का? लाईट आली, चर्र वाजता डीपी, चर्र काय डीपी. चला, बाय बाय.
तिला ती लागलं बरं का आता ऋतिकला.
रामकृष्ण हरी, भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये.